नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक M. R. Joshi, MA M.Ed SET, Shri Sharda Bhavan education सोसायटीचे कॉलेज ऑफ एज्युकेशन, नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. आज मी तुम्हाला मापन आणि मूल्यमापन यामधला फरक समजावून सांगणार आहे. बी.एडच्या विद्यार्थ्यांना अध्ययन प्रक्रियेचे मूल्यनिर्धारण या विषयामध्ये मापन आणि मूल्यमापन या दोन संकल्पना आहेत, तर या दोन संकल्पनांमधील काय फरक आहे तो आज आपण पाहूया. आपल्याला माहिती आहे की मापन याचा अर्थ मोजणे असा होतो. जसं आता या ठिकाणी दिले पहा, एखाद्या जागेचे क्षेत्रफळ मोजणे, खिडकीची लांबी रुंदी मोजणे, साखरेचे वजन मोजणे इत्यादी. आपण जो मूल्यमापन हा शब्द पाहतो, या मूल्यमापन शब्दामध्ये दोन क्रिया आहेत, दोन क्रियांचा समावेश आहे. एक म्हणजे मूल्यन आणि दुसरी म्हणजे मापन. आता मूल्यन कशाला म्हणायचं? तर मूल्यन म्हणजे एखाद्या वस्तूची वा पदार्थाची गुणवत्ता ठरविणे होय. जसं एखादी जागा किंवा प्लॉट हा चांगला आहे किंवा नाही, म्हणजे त्या ठिकाणी वस्ती कशी आहे, वातावरण कसं आहे, वाहतुकीची व्यवस्था कशी आहे, सांडपाण्याची व्यवस्था कशी आहे, हे आपण पाहतो आणि त्या जागेची प्लॉटची गुणवत्ता त्या ठिकाणी ठरवतो, त्याला आपण मूल्यन असं म्हणतो. तर मापन याचा अर्थ मोजमाप करणे आहे. जसं आता आपल्याला एखाद्या जमिनीचा तुकडा मोजायचा आहे तर आपण त्या ठिकाणी मोजमाप करतो, किंवा एखाद्या वस्तूची लांबी मोजायची आहे तर आपण मीटरपट्टीच्या सहाय्याने त्या वस्तूची लांबी मोजतो, त्याला आपण मापन असं म्हणतो. थोडंसं मूल्यमापन प्रक्रिया मात्र याच्या व्यतिरिक्त आहे. जसं आता या ठिकाणी व्याख्या दिलेली पहा, शैक्षणिक उद्दिष्टे किती प्रमाणात साध्य झाली हे निश्चित करणारी प्रक्रिया म्हणजे मूल्यमापन होय. मूल्यमापनाच्या प्रक्रियेमध्ये सुरुवातीला उद्दिष्ट ठरविली जातात आणि ती उद्दिष्ट किती प्रमाणात साध्य झाली आहेत हे तपासून पाहिलं जातं, त्याला आपण मूल्यमापन असं म्हणतो. तर मापनाशिवाय मूल्यमापन प्रक्रिया ही संभवत नाही. पहिल्यांदा मापन येतं आणि त्याच्यानंतर मूल्यमापनाची प्रक्रिया येत असते. आता या दोन्ही ज्या संकल्पना आहेत, ह्या दोन्ही संकल्पनांमध्ये फरक आहे. मग तो फरक कोणता आहे, तर आता आपण तो पाहूया की मापन व मूल्यमापन या दोन संकल्पनांमधील कोणता फरक आहे. आता मी दोन भाग केलेले आहेत त्या ठिकाणी दिलेले पहा. जसं आता पहिला फरक असा आहे की मापनाची संकल्पना ही संकुचित आहे, तर मूल्यमापनाची संकल्पना ही व्यापक आहे. आता मापनाची व्याख्या दिलेली पाहिजे. काही निश्चित अशा स्वीकृत नियमानुसार वस्तूंना अंक प्रदान करण्याच्या प्रक्रियेस मापन म्हणतात. इकडे मूल्यमापनाची व्याख्या दिली आहे. शैक्षणिक उद्दिष्टे किती प्रमाणात साध्य झाली हे निश्चित करणारी प्रक्रिया म्हणजे मूल्यमापन होय. आता मापनाचं जे क्षेत्र आहे हे मर्यादित स्वरूपाचे असते, तर मूल्यमापनाचं क्षेत्र हे व्यापक स्वरूपाचं असतं. संदर्भ नसेल, संदर्भाशिवाय आपल्याला मापन करता येते, पण मूल्यमापन प्रक्रियेमध्ये मात्र संदर्भाची आवश्यकता असतेच. कारण एखाद्या विद्यार्थ्याचं स्थान ठरवायचं असेल तर गटातील विद्यार्थी आवश्यक असतात, म्हणून त्या ठिकाणी संदर्भ आवश्यक असतो. त्याच्यानंतर निष्कर्ष काढणे व त्याच्या आधारे निर्णय घेणे हे मापन प्रक्रियेत अपेक्षित नसते. म्हणजे एखाद्या गोष्टीवर निष्कर्ष काढायचा, निर्णय घ्यायचा असं मापन प्रक्रियेमध्ये अपेक्षित नाही आहे. पण मूल्यमापन प्रक्रियेमध्ये निष्कर्ष काढणे व त्या आधारे निर्णय घेणे हे मात्र अपेक्षित असते. मापन प्रक्रियेत अचूकता असते, पण मूल्यमापन प्रक्रियेमध्ये अचूकता असेलच हे सांगता येत नाही. आणखीन पुढे काही फरक दिलेले आहेत पहा. मापन हे भविष्यवेधी नसते, मूल्यमापन हे मात्र भविष्यवेधी असते. किती या प्रश्नाचे उत्तर आपणास मापन प्रक्रियेतून मिळते, पण किती चांगले ह्या प्रश्नाचे उत्तर आपणास मूल्यमापन प्रक्रियेतून मिळत असते. जसं आता एखाद्या डॉक्टरकडे तुम्ही गेलात आणि तुमचं वजन त्या ठिकाणी करण्यास सांगितलं, वजनाच्या काट्यावर तुम्ही उभे राहिलात आणि तुमचं वजन 90 किलो भरलं, तर हे 90 किलो वजन जे आहे हे किती या प्रश्नाचं उत्तर देतं. पण हे वजन तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे का वाईट आहे, घातक आहे का चांगलं आहे, हे जर ठरवायचं असेल तर त्याच्यासाठी मूल्यमापन प्रक्रिया आवश्यक असते. म्हणून किती चांगले या प्रश्नाचं उत्तर आपल्यास मूल्यमापन प्रक्रियेतून मिळत असते. त्याच्यानंतर पुढचा फरक असा आहे की मापन प्रक्रियेमध्ये प्रमाणित साधनं आवश्यक असतात. जसं आपल्याला एखाद्याची लांबी मोजायची मोजपट्टी आवश्यक आहे, दूध मोजायचं आहे, लिटरचं माप आवश्यक आहे. तसं मूल्यमापन प्रक्रियेमध्ये सुद्धा काही मोजण्याची साधनं वापरली जातात, ती आहेत संख्यात्मक आणि गुणात्मक साधने. जसं परीक्षा हे संख्यात्मक साधन आहे, तर मुलाखत आणि प्रश्नावली ही गुणात्मक साधने आहेत. आणखीन काही गुणात्मक साधने आहेत, जसं समाजमिती तंत्र, डायरी, दैनंदिनी. त्याच्यानंतर संदर्भाशिवाय मापन हे करता येते. मूल्यमापन प्रक्रियेला मात्र संदर्भाची आवश्यकता ही असतेच. त्याच्यानंतर पुढचं आहे की मापनात कोणत्या चलांचा अंतर्भाव आहे यावरून मापनाचा निर्णय घेतला जातो. जसं आपल्याला लिक्विड मोजायचे, द्रव मोजायचे, तर आपण लिटरचं माप त्या ठिकाणी घेत असतो. पण मूल्यमापनामध्ये कसं आहे की ध्येय कोणती आहेत, उद्दिष्ट साध्य झालीत किंवा नाहीत यावरून निर्णय हा घेतला जात असतो. कोणत्या प्रकारची ध्येये व उद्दिष्टे साध्य झाली आहेत यावरून मूल्यमापन प्रक्रियेमध्ये हा निर्णय घेतला जातो. पण मापनामध्ये चलांवरून निर्णय घेतला जातो. आता या ठिकाणी पुढचा फरक असा आहे की मापन प्रक्रियेमध्ये अचूकता व वस्तुनिष्ठता असते. जसं आपण एखाद्या गोष्टीचं मापन केलं, एखाद्या वस्तूची लांबी मोजली, पुन्हा दुसऱ्या फुटपट्टीने मोजली, तिसऱ्या फुटपट्टीने मोजली, तेवढीच येणार. पण मूल्यमापन प्रक्रियेमध्ये अचूकता व वस्तुनिष्ठता असेलच असे सांगता येत नाही. जसं एखाद्याचे अभिरुची आणि त्याचं मापन आपण केलं, पण कालांतराने ती अभिरुची बदलली, तर त्या ठिकाणी अभिरुची शोधिकांच्या साहाय्याने पुन्हा मापनामध्ये फरक येईल, मूल्यमापनामध्ये फरक येईल. म्हणून मूल्यमापनामध्ये वस्तुनिष्ठता असेलच असं सांगता येत नाही. त्याच्यानंतर मापनाने दर्शविलेले अंक हे निर्जीव असतात, पण मापनाद्वारे मिळालेल्या निर्जीव अंकांना संजीवनी देऊन त्यांना बोलके करण्याचे काम व सजीव करण्याचे काम मूल्यमापन करीत असते. जसं आता एखाद्याला 48 गुण मिळाले किंवा एखाद्याला 90 गुण मिळाले, हे जे अंक आहेत हे निर्जीव आहेत, पण हे गुण त्याच्या वर्गातील इतर विद्यार्थ्याच्या मानाने कसे आहेत. जसं 90 मार्क असलेला विद्यार्थी वर्गातून तिसरा आहे, गटातून त्याचं स्थान तिसरं आहे, असं जर आपण सांगितलं तर त्याला संजीवनी मिळते आणि त्याचं मूल्यमापन त्या ठिकाणी होत असतं. म्हणून निर्जीव अंकांना संजीवनी देण्यासाठी शिक्षकाचा अभिप्राय, संख्यात्मक वर्णन, गुणात्मक वर्णन आणि शिक्षकाचा अभिप्राय त्या ठिकाणी आवश्यक असतो.
मापनाद्वारे फक्त एखाद्या वस्तूच्या विशिष्ट गुणधर्माचेच मापन होते, पण मूल्यमापनाद्वारे व्यक्तीच्या वर्तनाचे व प्रगतीचे संख्यात्मक व गुणात्मक चित्र आपणास पाहावयास मिळत असते. त्याच्यानंतर मापन ही प्रक्रिया ठराविक कालावधीनंतर थांबणारी प्रक्रिया आहे, पण मूल्यमापन ही प्रक्रिया निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. Evaluation is a continuous process. त्याच्यानंतर वस्तूच्या गुणधर्मानुसार मापनाची साधनं वापरली जातात. उद्दिष्टाच्या अनुषंगानेच मूल्यमापनाची साधने ही वापरली जात असतात. जसं आपल्याला विद्यार्थ्याचं हस्ताक्षर पाहायचं आहे, लेखनाची क्षमता पाहायची आहे, त्या ठिकाणी त्याला कल्पना विस्तार करतो की करता येतो किंवा नाही हे पाहायचं, तर लेखी परीक्षा आपण वापरतो. पण विद्यार्थ्याचा सभाधीटपणा पाहायचा असेल, विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी बोलण्याची पद्धत पाहायची असेल, तर आपल्याला तोंडी परीक्षा हे साधन त्या ठिकाणी वापरावं लागतं. म्हणून उद्दिष्टाच्या अनुषंगानेच मूल्यमापनाची साधने ही वापरली जात असतात. तर मापन ही निरीक्षणावर आधारित अशी प्रक्रिया आहे, पण मूल्यमापन मात्र ही मापनावर आधारित असणारी उद्दिष्टाधिष्ठित अशी प्रक्रिया आहे. तर अशा पद्धतीने हा फरक आपल्याला त्या ठिकाणी लिहिता आला पाहिजे. तर हा झाला मापन आणि मूल्यमापन यामधील फरक. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा.